अजय माने आणि धनंजय दळवी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. दोघांकडूनही सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला अजयकडे जातो. अजय, तू आता मुंबईच्या नेमक्या कोणत्या भागात तुम्ही आहात आणि काय नेमकी तिथली परिस्थिती आहे? पोलिसांचा फौजफाटा किती मोठा आहे? महाविकास आघाडीचे नेते येण्यास सुरुवात झाली का? काय निर्धार ते व्यक्त करतायत?
विक्रांत, मी सध्या हुतात्मा चौकात आहे. आपण जर पाहिलं तर आता आंदोलन करते जे ते या ठिकाणी येण्यास सुरुवात जी आहे ती झालेली पाहायला मिळते. बॅनरबाजी असो, घोषणाबाजी जी आहे त्या सुरू झालेल्या आहेत. नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर पाहिलं तर आता महिला असतील किंवा मग सगळेच ही सगळी नेते मंडळी पदाधिकारी जे आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात आहेत. छत्रपती का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा प्रकारचे बॅनर असतील, भ्रष्टाचारी महायुती सरकारचा धिक्कार असो, शिवरायांचा अपमान करणाऱ्या महायुती सरकारचा जाहीर निषेध असो, अशा प्रकारच्या घोषणाबाजी बॅनरबाजी जी आहे ती ह्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता ही संपूर्ण आंदोलन करते जे ते ह्या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. या संपूर्ण बॅनरवर जर पाहिलं तर महाराजांचा जो दुर्घटना झाली पुतळ्यासोबत मालवणमध्ये त्याची फोटो जे ते ह्या ठिकाणी लावलेले पाहायला मिळतात आणि हा संपूर्ण निषेध आता करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसेच आता या ठिकाणाचे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आहेत अनिल देसाई ते सुद्धा या ठिकाणी नुकतेच जे ते पोहोचलेले पा आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही महिला या संपूर्ण आंदोलन करण्यासाठी आलेल्या, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय नेमक्या भावना आहेत? महाराजांचा पुतळा मालवणमध्ये कोसळला, त्याच्यानंतर तुम्ही आज आंदोलन करतात पण परवानगी दिलेली नाही, काय भावना?
काय भावना आहे? सगळ्याला हे मोर्चा काढायला पाहिजे, करायला पाहिजे. हे भावना, shivajimaharajांचा पुतळा पाडला, हे लोकांना लाज आहे का थोडीशी? हां, राजकारण करतात ते लोक, लाज आहे? आम्हाला किती त्रास होतो त्याच्यामध्ये.
पण ते बोलतात की आज तुम्ही लोक आंदोलन करून तुम्ही राजकारण करतात असं तुमच्या संपूर्ण महाविकास आघाडीवर टीका केली जाते.
करतात काय, महाविकास आघाडीच करणार ना, काय काय करणार? जे आहे करायचं ते आंदोलनच करणार ना आम्ही.
आपण जर पाहिलं तर आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बात करणार.
हा.
काय भावना आहेत आज तुम्ही आंदोलन?
भावना एवढ्याच आहेत की महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती shivajimaharajांचा जो घोर अपमान झालेला आहे त्या अपमानाबद्दलची चीड आलेली आहे लोकांच्या मनामध्ये आणि त्या भावना व्यक्त केल्या लोकांनी की हा जो अपमान ज्या आठ महिन्यामध्ये पुतळा पडतो हे मोठे अपमानास्पद गोष्ट आहे, त्यासाठी हा लोकांनी केलेला तीव्र निषेध आहे.
आपण जर पाहिलं तर आणखी काही नेते मंडळी जी आहेत ती या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या संपूर्ण ठिकाणी जी आहे ती बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपण काय म्हणताल, काय नेमक्या भावना आहेत?
आमच्या भावना खूप तीव्र आहेत. जर मला सांगा, कुठल्याही एखाद्या विषयाचा आपण निषेध करतो, बोलून केला जातो, बाकीच्या कुठल्या ह्यानं केला जातो. ज्या वेळेला आजचं आंदोलन आमचं jodemaroaandolan आहे, आमचं आजचं आंदोलन आहे ते जोडे मारो आंदोलन आहे. मला असं वाटतं निषेध करण्याचा अखेरचा टप्पा या, ह्याच्यापेक्षा वेगळा निषेध नाही होऊ शकत. आणि लोकांचं असं आहे की निव्वळ पोस्टर्सना यांच्या जोडे मारून उपयोग नाही, प्रत्यक्षात लोक जोडे मारायला रस्त्यावर उतरतील अशी परिस्थिती आहे सध्या.
या आंदोलनामध्ये खरं तर मुस्लिम भाव एकंदरीत भाऊ सुद्धा समावेश झालेला आहे. दादा, खरं तर महाराजांचा पुतळा जो आहे तो मालवणमध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यानंतर तुम्ही आज आंदोलन करतात आहे. मराठी माणूस या ठिकाणी पाहायला मिळतो, पण तुम्ही सुद्धा यांच्याच खांद्याला खांदा लावून उभे आहेत, काय नेमक्या भावना?
देखिए, महाराष्ट्र के आराध्य देव छत्रपति shivajimaharaj का ये महाराष्ट्र है. उन्होंने महाराष्ट्र को बनाया, महाराष्ट्र को मेहनत की और आज जिस तरह से छत्रपति shivajimaharaj के साथ उसके मुस्लिम बावले थे, उस तरह हम लोग भी आज उद्धव साहब के साथ उनके मुस्लिम बावले बनकर उद्धव साहब के साथ देंगे. और जिस तरह से ये बीजेपी सरकार ने और इन लोगों ने जिस तरह से महाराष्ट्र का अपमान किया है, ये भ्रष्टाचार की राजनीति की है और उसमें ये पैसे का जो दुरुपयोग करके महाराष्ट्र का अपमान किया, ये महाराष्ट्र कभी नहीं सहेगा. और स्पेशली उद्धव साहब के साथ सारे सपोर्ट करने के लिए मीरा भाईंदर के पदाधिकारी यहाँ मौजूद है और आगे भी हम लोग करते रहेंगे. जब तक ये सरकार उसके लिए कोई ठोस कदम नहीं उठाती तब तक हम लोग आंदोलन करता रहेंगे. आगे का उद्धव साहब के साथ हम लोग चलते रहेंगे.
सत्ताधारी म्हणतात की हा तर राजकारण केलं जातं, याच्यात राजकारण आहे का तुमचं काही?
अजय, खरं तर या तीव्र भावना ज्या आहेत त्या तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवताय, तुम्ही अशाच प्रकारे त्यांच्या भावना जाणून घेत राहा. आपल्यासोबत धनंजय दळवी सुद्धा आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. धनंजय, मुंबईतल्या कोणत्या भागात तुम्ही आहात? म्हणजे अजय आणि तुम्ही दोघं जण या मोर्चाचं कव्हरेज करताय, या आंदोलनाचं कव्हरेज करताय, काय तिथली परिस्थिती आहे? पोलीस बंदोबस्त किती मोठ्या प्रमाणावर आहे? आंदोलक जमण्यास आता सुरू झाले, सुरुवात झाली आहे का?
विक्रांत, मी सध्या गेटवे ऑफ इंडिया या परिसरामध्ये आहे, ज्या ठिकाणी छत्रपती shivajimaharajांचा गेटवे ऑफ इंडिया इकडचा पुतळा आहे आणि त्या ठिकाणी हे jodemaroaandolan होणार आहे. याची सुरुवात ही हुतात्मा चौकातून होणार आहे, ज्या ठिकाणी अजयनी सांगितल्याप्रमाणे आता आंदोलक जमायला सुरुवात झालेली आहे आणि मी ज्या ठिकाणी सध्या उभा आहे त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
हम्म
आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण मार्गात जे आहे ते बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण मार्गात पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो देखील तैनात करण्यात आलेला आहे.
हम्म
अतिरिक्त पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर दहा वाजेपासून विक्रांत हा संपूर्ण परिसर गेटवे ऑफ इंडियाचा कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नासाठी बंद करण्यात आलेला आहे. पर्यटकांना या ठिकाणी आत जाण्यास आता परवानगी नाहीये. सगळा हा परिसर जो आहे तो पोलिसांकडून रिकामा करण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आंदोलक जमण्याची शक्यता आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन जे आहे ते तीव्र पद्धतीने केलं जाणार आहे.
हम्म
त्यामुळे या सगळ्या संदर्भात पर्यटकांना कोणताही त्रास होऊ नये, त्यामुळे पर्यटकांना जे आहे ते या ठिकाणी बंदी जी आहे ती करण्यात आलेली आहे. सकाळी दहा वाजेपासून पुढील आदेशापर्यंत जे आहे ते कुलाबा पोलीस ठाणे यांच्या अंतर्गत ही बंदी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
त्याचबरोबर मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण ह्याच्यात जर पाहिलं तर आपण अतिरिक्त सुरक्षा बल असेल, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर दंगल नियंत्रण पथक असेल, मुंबई पोलीस असतील, इतर जी सुरक्षा आहे ती सगळी टीम एक ती कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. सगळ्या या ठिकाणचा आता परिसराचा आढावा जो आहे तो मुंबई पोलिसांकडून घेतला जातोय. आपले आपले ज्या तुकड्या आहेत पोलिसांच्या सुरक्षेच्या त्या तैनात करण्यात येत आहेत आणि थोड्या वेळात जे आहे ते त्या ठिकाणाहून या आंदोलनाला सुरुवात होईल. खऱ्या अर्थाने बॅरिकेडिंग करण्यात आली, त्यामुळे आता हे आंदोलक या ठिकाणी पोहोचतायत का ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यापूर्वी आपण जर पाहिलं तर या संपूर्ण परिसराला गेटवे ऑफ इंडियाच्या आता छावणीचं रूप जे आहे ते आलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आता आंदोलन थोड्या वेळात जे आहे ते सुरू होईल. सगळे नेते मंडळी, तिन्ही महाविकास आघाडीतले तिन्ही महत्त्वाचे पक्ष, त्यांचे प्रमुख नेते आणि घटक पक्षातील नेते जे आहेत ते त्या ठिकाणी येतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या आंदोलनाला सुरुवात होईल. ज्या प्रकारे मालवणमधील राजकोट या किल्ल्यावर असलेला छत्रपती shivajimaharaj यांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर राजकारणात जे आहे ते तापू लागलं, शिवप्रेमींचा संताप विक्रांत आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर ठिकठिकाणी आंदोलन पाहायला मिळालं. याआधी देखील जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडून एक आंदोलन जे आहे ते बदलापूरच्या विषयात घेण्यात आलं होतं, त्याला परवानगी नाकारली. आजच्या आंदोलनाला सुद्धा अद्याप जे आहे ती पोलिसांकडून परवानगी मिळालेली नाहीये, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. पोलिसांनी काही पर्याय विक्रांत सुचवले होते आंदोलकांना, त्यामधल्या काही पर्याय होते की तुम्ही आझाद मैदानात आंदोलन करू शकता, त्याचबरोबर तुम्ही जो बाळासाहेबांचा पुतळा आहे त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन करू शकता, मात्र गेटवे ऑफ इंडिया ही पर्यटनाची जागा आहे, त्या ठिकाणी आंदोलन होऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही त्या पुढे जाऊ शकत नाही. अशा पवित्रा जो आहे, अशी भूमिका जी आहे ती पोलिसांची कायदा सुव्यवस्थेला धरून मात्र महाविकास आघाडी जी आहे ती आपल्या भूमिकेवर ठाम आहे, आंदोलन करायच्या भूमिकेवर ठाम आहे. याच मार्गावरून आंदोलन जे आहे ते केलं जाईल, सरकारचा निषेध केला जाईल, त्याचबरोबर सरकारचा jodemaroaandolan जे आहे ते करण्यात येईल. त्यामुळे आता कशा प्रकारे हे आंदोलन होते ते पाहावं लागणार आहे. दहाची वेळ होती खऱ्या अर्थाने, आता आंदोलक जमायला हळूहळू सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता हे आंदोलन थोड्याच वेळात जे आहे ते महत्त्वाचे प्रमुख नेते आल्यानंतर सुरुवात होईल. त्याचबरोबर हे प्रमुख नेते जे आहेत ते माध्यमांशी काय संवाद साधतात या सगळ्या प्रकरणात ते पाहावं लागेल. अनेक बस ज्या आहेत त्या रोखण्यात येत आहेत, रस्त्यात कार्यकर्त्यांना अडवण्यात येत आहे, अशी सुद्धा माहिती जी आहे ती विक्रांत सध्या मिळते. त्यामुळे नेमकं आता हे आंदोलना साठी मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी संपूर्ण परिसरात तैनात करण्यात आलाय, त्यामुळे आंदोलक या ठिकाणी पोहोचतायत का, त्यानंतर हे आंदोलन कशा प्रकारचं रूप घेतंय तेही पाहावं लागणार आहे, कारण की आक्रमक भूमिका जी आहे ती.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे धनंजय. खरं तर हे आंदोलक जे आहेत ते आता जमण्यास सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्याच वेळात या आंदोलनाला सुरुवात होईल. अजय आणि धनंजय, तुम्हा दोघांचे धन्यवाद.